नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने शेतीच्या पीक कर्जावर लागणारे मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय 1 जानेवारीपासून लागू झालेला आहे. तर काय बदल झाला आहे यामध्ये ते बघू. आता 2 लाख रुपयापर्यंतच्या पीक कर्जासाठी कोणतेही मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. पूर्वी कर्ज घेताना करार, तारण कागद, हमीपत्र, गहाणखत अशा अनेक कागदपत्रावर स्टॅम्प शुल्क भरावे लागत होते. आता हे सर्व शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आलेले आहेत. तर शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे ते बघू. आधी नियम असा होता, प्रत्येक 1 लाख रुपयामागे 0.3% मुद्रांक शुल्क म्हणजेच 2 लाख रुपयाच्या कर्जासाठी सुमारे 600 रुपये भरावे लागत होते. आता हे 600 रुपये वाचणार आहेत. तर कुठे लागू असेल हा निर्णय ते बघू. हा निर्णय सर्व बँका, सहकारी संस्था, पीक कर्ज देणाऱ्या सर्व यंत्रणांना बंधनकारक करण्यात आलेले आहे. राज्यभरात सर्वत्र लागू आहे. तर शेतकऱ्यांसाठी काय फायदा आहे याचा ते बघू. कर्ज प्रक्रिया सोपी होईल, कागदपत्राचा खर्च कमी होईल, बियाणे, खते, औषधे, मजुरीचे वाढते खर्च लक्षात घेता मोठा दिलासा देण्यात येणार आहे आणि अल्पभूधारक व मध्यम शेतकऱ्यांना विशेष फायदा होणार आहे. त्यामुळे पीक कर्ज घेण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आता पीक कर्ज घेताना स्टॅम्प शुल्क नाही, थेट बचत होणार आहे आणि सोपी कर्ज प्रक्रिया झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.